रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण अध्याय तेरावा, भाग एकोणसाठावा. वाऊ धनाचिया परी जो आधो काहीच न धरी क्षेत्री तीर्थ पुरी थारो नेने. का मातलिया सरडा पुढती बुडखत पुढती शेंडा हिंडन वारा कोरडा तैसा जया. जैसे रोविल्याविन राजू थोरी नेन तैसा पडे ते राहणे एरवी हिंडे तयाचिया ठायी उदंड अज्ञान. रामकृष्ण हरी माऊली. असे तिवंड त्या चालत्या भावंड मर्कटाचिया आणि पै धनुर्धरा जयाचिया अंतरा नाही ओढवारा समयाचा चिया तोंडा बहिनो जो वृत्तांते आड मोडी स्वस्थ पाया बोलाडी नियमाची आशा तोडी जयाचिया क्रिया. नाही पापा कटळा नेने पुण्याचा जिव्हाळा लाजेचा पेडवळा खाणोनी घाले कुमळेसिया पाठमोरा वेदज्ञानासी दुडा कृत्याकृत्य व्यापारा निवाडू नेने. वसु जैसा मोकाटू वारसे तैसे अफाटू फाटाळ जैसे पाटू निरंजनी आदळ हातीरू मातंडे ते डोंगरी जैसे पेटले तैसे विषयी लुटले चित्ता जयाचिया. ते उबधडा काय न पडे मोकाट कोण नातुडे ग्राम द्वाराचे आडे नोलडी कोण. जैसे सत्री अन्न झाले ते सामान्य बीडके आले वाणियेचिया उबाणी कोण न रिगे. जैसे जयाचे अंतःकरण त्याचे ठायी संपूर्ण अज्ञानाचे जाण वृत्ती आहे आणि विषयाची गोड जया जितू मेला तो सांडी खावया जोडी. अशुथिया जो अखंड भोगी जेये व्यसन व्यापुकचे मुख देखुनिया विरक्ताचे शौच करी. विषयो शेणोनिया जाये परी न शेणी साधुके नोही केवुला खाये कोठी जैसे. खरी टेको नहि उडे आलाउनिक ना कडे तेरविये काढे मागोत स्वर. तैसिया विषयालागी उडी खाली जळतिया आगी व्यसनाचे अंगी. मिरवी फुटोनिया पडे तव मृग वाढती हाव परी न माव रोहिणीचिया. तैसे जन्मोनिया मृत्युवरी विषयी बहुत परी तेरी सात्रू नेने धरी अधिक प्रेम. बाळुदेशी आई बाळ हेची पेशी ते सरे मग स्त्रियासी ठाके मग स्त्री भोगुनिया खाबे वृद्धाया वाढ येवो तोची प्रेमभाव बाळकाशी आणे आंघोळे व्यापे तैसे बळे परिवेशिया परी जीवे मरे ते न त्रासे विषयासिया जाण तयाचिया ठायी अज्ञानासिया पारू नाही आता आणिकिया काही चिन्हे नोही तरी देह हाची आत्मा ऐशिया मनोधर्मा वळधनिया कर्मा आभारुके आणि उणे का पुरे ते काहीच आचारे चेनिया आविष्कारे कोधू लागे डोईवर ठेविलिया ओझे लवेशिया जीवे फुजे ये विद्यावयासिया माझे उताराचे आले मीचिया एक आती माझियाची धरी संपत्ती माझी आचरती रिक्ती कोण नाही माझिया पाडे वाढू न सर्वज्ञू एकचिया एक गर्वुष्टियो गुड घेऊनिया मोठे व्याधी लागलिया माणुसा नियतिया भाऊ दाऊ जैसा निकिया ते साहे तोची तैसा पुढिलाचिया ते गुण ते तुला साखाय स्नेह लाजितु जाय तेथे ठाकिया तेथे हाक मीस ऐसे जीवितिया शिपिलिया तिडपिडी वेजिलिया प्राण सांडी लागता तरी कांडी उतर नेही अणुमान प्रकाशु करी लेणीचिया उभारा धरी तैसेची दीपचिया परी विख्यात जो औषधचिया नावे अमृते जैसा नवजरू आबुया का विषयी होऊनिया परिते सर्पा दूध तैसा सद्गुणी सत्कर्म व्यापुती अहंकारू पज्ञो ज्ञाने अपारू ताठे चढे आचुरानिया बैसलिया आन गिळे तैसे गिवे फुगला देखिलिया जये जो फाटणे लवे पाथरू तेव न दुये गुणी नैसिया नागवे फोडनिया बोलणे असो आणिकही धनंजया ते गृहदेह ग्रमेशिया न देखा कालाचिया जन्मांतरी गा कृतज्ञ उपकरुनिया का चोर व्यवहारू दिधला निसुगो अस्तिव विसर विसरे जैसा ओढावितिया लाविले ते तैसे कान फुसे बोले ते पुढती लाहे सुने जैसे बेडुका बेडुका सापाचिया तोंडी तासेया बुडबुडी ते क्ष क्षमिकाचिया कोडी स्मरण नाही तैसिया द्वारे स्रवती अंगी देहाचिया लुई नीती जेणे आळी ते सालिन्या जया मातेचिया उदर कुहिरा पंचुनिया ज्येष्ठा जा जठरी नव मावसवरी उकडला जो ते गाभीचिया व्यथा का जिया झाले उपजता ते काहीच सर्वथा नाठवी मळतृकप ते लोळतिया बाळ अंक ते देखुनिया जो त्रासू निगे कालचिया ना जन्म लेगे पोहोचते पुढती. रामकृष्ण हरी माऊली. आले ऐसे काही वाटले नाही जया आणि तयाचिया जीविताचे फरारिया देखुनिया जो करी मृत्युचिंता याचिया विश्व मृत्यु काही येत असे ते जयाचेनिया मानसे. जेणे अल्प कदचिया मास हे नाटी ऐसे आशा बेची न का जैसा अगाध डोहा का गोरीचिया भुले मृग व्याधा दृष्टी न घाली गुळपा पडता गिळ गिळिली उडी दीपाचिया झरा मग जाळितिया पलंगत नेणे विनया गा जयापरी गवासिया निद्रा सुखे जवळते असे नेनता जीवे विकी राधिले अन्न तैसे जीवितीचिया मेशी मृत्यूचिया आला असे ते नेमी नेनिया राजसे सुखे जया शरीराचिया वाढी अहोरात्रीचिया जोडी विषय सुख प्रौढे साचित मान परी बापुडा ऐसा नेने ते वेशी वेशीचे सर्व देणे तेची नागवणे रूप येत सव चोरानिया साजणे तेचिया प्राण घेणे लेपा स्थपन करणे तोची नाशू. पांडुरंगाचे अंग सुलटे ते तयाचे नाव खुलटे तैसे नेने भुलते आहार. सन्मुख शक धावतया पाये चपळा प्रतिपदी ते मृत्यु जीवे. तेवी देहा जव जव वाढू तव जव पांडू जव जव सोर वाढू भोगीचाया तव तव अधिलेखेशिया मरण आयुष्याची जिके मिटे जीवे उदके घाशीचिया तैसे जीवित्व जाये तयास्तव काळू पाहे ते होता तेची न होये ठाऊके जया. किंबहुना पांडवा जे अंगीचिया नित्य नवा न देखी जो गमावा विषयाचिया तो ज्ञानदेशीचिया रावो तो बोलो महाबाहो न पडेगा ठावो आणिकीचिया. जै जीविताचिया तोखे जैसा का मृत्यु न तैसे तारुण्य पोखे जरा निघ कडाडिया लाटला का शिखरुनिया सुटला तोंडा तैसा न देखी जो पुढा. वार्धक्य आहे का आड वळोनिया पाणी लाहे जैसे झुंज माथले तैसे तारुण्यच चढले भुररे जया.
झुंजे मातले. तैसे तारुण्य भुररे जया लागे बिधरो कांती पाहे नीरसो मस्तक आदी शोर का कंप दाटी साऊळ धरी मन लाहुल वारी तरी. जो करी मायेची सैसू पडोनिया उरी उदाळे तव जेवी आंधळे का डोळ्यावरती गळे आळशी तोषी. तैसे तारुण्य अजित भोगिता वृद्धाप पाहेचिया न देखता तोची सारे. अज्ञानुगा देख अक्षमी कुब्ज ते विटंबा लागणे तुज. परी न म्हणे पाहे माझे ऐसे भवे आणि अंगिया पेतेचिया संज्ञा ये मरणाचिया. परी जया तारुण्याचे मूली नाही ते अज्ञानाचे घर ते साचिया ते उत्तर. त्रैविचेनिया परिये थोर चिन्ह आणिक तरिया वागेचिया आवडे. एक वेळ आहा चारुनिया दैवे तेणे विश्वास पुढे गावे वसु जैसा. का का घरा आतु अवचट ठेव आणिक वस्तू येतुलिया साठी निश्चिंत नास्तिकु होय. तैसेची अवचिट ते एकदोन वेळी लोहे. रोग एक आहे म्हणिनी जावो वैरिया नाही नींद आली आहे वेद माझे सरली ती मनी सपिलिया मुकला जीवी. आहारी त्विजिया उजरी रोग निवतिया जोवरी तव न करिया व्यापी चिंता. ते स्त्री पुत्रादिमळे संतती जव जव फळे तव जाती जयाचे सर्वेचिया वियोगे. पडलिया वियोग येईन हे दुःख पुढती देखुनिया जो. जे अज्ञान पांडवा आणि तोहे तोचिया जाणावा तोची इंद्रिय अवासना एक. वयसेचिया उपाय सत्पत्तीचिया सावने व्यसा जाये सरकटुतिया. ते करावे ते कर असंभवे मनी चिंतू नये विचार जयाचिया मस्ती. रिगे येथ न मागे न न घ्यावे स्पर्श जे न लागावे अंग मन. जावे तेथे जाये त्या पहावे ते जो पाहे ते न खावे न ते खावे तेवीचिया न धरावे तोची संगू. न लागावे तेथू लागू नाचारावे मार्गू आचारे जो नायाकावे ते ऐक. न बोलावे परी दोष होतील हे देख. परवर्ती अंग सुरेचविया नेतुलगिया कृतकृत्य नाठवे. जो करण्याचिया भले तेचिया करी परी पाप मज होईल जे नरकयाचिया हे काहीचिया पुढे देखुनिया जो. तयाचेनिया अज्ञान जगी.
दाटुनिया जे सज्ञानासेगिया जोंबी एक सखे परी असो ऐके अज्ञानाचिया अनेक जे तुज सम्यक जाणे ते. परी जयाचिया प्रज्ञेपुरी झुंजतिया देखसी परी नवगंधाकेवरी भ्रमे तैसे. साखरेचिया राशी बैसलिया कुठे माशी स्त्रियेचित्त आवशी जयाचे मन ठेला बेडूक क्रुडी मशा गुंतला झोंबडी तैसे ढोरू बुडली तरतु पंका. घरी होऊनिया निघेदे नाही जीवे मने प्राणे जया सापे होऊनिया असन्य भाटी तेणे. प्रियतमाचिया कंठी प्रमदा हे आटी जेथे जीवेचिया कोपटी धरुनिया ठेले. मधुरदेशिया मधुकर जैसे गृहसोपानया जैसे करी जोगा म्हातारपणी झाले ते आणिक ते विपाईले तपाचिया कोवी जेरुले माता परिया. तेतुलिया पांडे पार्था घरी जया प्रेम असता आणि स्त्रिये वस्तु सर्वथा जाणोनी जो स्त्रिया तैसे स्त्रिये देह ते तो जीवे पाडुनिया सर्वभावे कौन ते काय करावे काही नेणे. महापुरुषाचे चित्त झाले वस्तु ग ठाकुले व्यवहारे जया परी लाज न देखे परा पांडुनु नायके. जयाचे इंद्रिय एकामुख तया केलिया चित्त आराध स्त्रियेचे आणि तियेचिया छंदे. माकड गरुडाचिया जैसे होय आपण पाहे शिनवी मिष्ट दुखनिया या कवडाचिया वाढणी लोभी जैसे तैसे वनपुण्य खाची गोत्र कुटुंब वंची ते गारी भरी स्त्रियेची उणी नदी. युपूजिया दैवत जागेचिया गुरुचिया बोले झकडवी माय दावी निदा परिपण स्त्रियेचे परिविखे भोगसंपत्ती आणिक वस्तुनिके जे जे देखे प्रेमा थिलिसिया भक्ते भजिते कुळदैवत तैसा एकाग्रचिया स्त्री जे उपासे. आणि चोख ते स्त्रियेसिया आशेष एरो विषयी जगावनुया नाही इयेचिया ईन कोण देखिले इयेसिया वेखासे जाईल युगेचिया बुडोल ऐसे जया. यात टोमेनिया मोडिजे आन तैसे पाळी ऊन खुळे स्त्रियेचे जो किंबहुना स्त्रिया सर्वस्व जया आणि तियेचिया झालिया लागी प्रेम आणिकही न समस्त तियेचिया संपत्ती जात. जे जीवे होऊनिया आप्त मनी ते जो का तो अज्ञानाचे मूळ अज्ञान चेनिया वळ ते असो केवळ जो तेची रूप आणिक मातलिया सागर मोकलचिया तरी लाटाचिया येरझारी अंदाजे जीवे तेई प्रिय वस्तु पाहे न सुटे तो ओचाळावे तैसेची अप्रतियावे तळवटू घे. ऐसोनिया जयाचे चित्त वैषम्याचिया वाखती वाहे ते महामती यज्ञान गा आणि माझे ठायी भक्तिया फळालागी जया आरती. धनोद्देशिया विरक्ती नटणे जीवे तरी कांताच्या मानशी रिगुनिया सौरेनी जैसे रहाटे जारेशिया जावलागिया तैसे माते किरीटी भजती गा पावटी करुनिया जो तेटी विषयू सुरे ऐसे भजिनिलावेशिया ते जरी पावे तरी सांडे म्हणे आघवे टाळावा लहे कुणाचिया कुळवाडी तैसे आन आन देव मांडी आदिलाचिया परवडी करी तया या गुरुमार्गा एक. जयाचिया मुगरवा देखे तरी सत्ताया तया गुरुमार्गी टेके जयाचे सुगवरा देखी तरी तयाचिया मंत्र शिखे येरू नये प्राणी जायतैसे निष्ठुरू स्थालारिया बहु भरू तेविया नाही एक वरू निर्वाविया जया माझिया मूर्त. ते घराचिया कोणी बैसला आणिक देवे देवी यात्रे जाये नित्य आराधन माझे काजिया कुळदैवत भाजी परवाशिया पूजा आन माझे अधिष्ठाने घरी आणि वावसे करी प्रकृती कार्यावशी पिताचाचे होय एकदशीच्या जैतुलाया पांडु अमासिया तुतलिया नांगसिया पंचमीच्या चौद मोटकी पाहे आणि गणेशाचिया होय चाव म्हणे माय तुझिया ते दुर्गे. नित्य नैमित्तिया कर्म सांडी नावडीचिया आदिता वाडी वाढिया बाहिरव पात्री सोमवार पावे आणिक बैसली लिंगे धावे ऐसे एकलाचिया जो जगावे जो ऐसे अखंड भजन करी उगा नोहे अवघेनिया अवधे द्वारे आहे जैसे ऐसेनिया जे भक्तु सौर्य अद्भुतु जाण अज्ञानाचा मूर्तु अवतार तो आणिक चोखटे. तपोचनिया तीर्थे तटे देखुनिया तो गाविटे. तोही जया जनदीप सुख गजबजीचिया कवित वाणुया आवडे. लैंगिक तोही तोचिया आणिक आत्मा गोचरू होय ऐसे जे. विद्या आहे ऐकोनिया डोर वाहे. विद्वेषुया जो षंढाकडे ते वेचे. योगशास्त्र न रुचे अध्यात्माचिया जयाचिया नाही. आत्माचर्चा एकदाही ऐसेनिया बुद्धीचिया भीती. पांडू जयाच्या मती ओढळा झाली कर्मकांड. जरी जाणे मधुदगंध पुराणिया ज्योतिषिया तो म्हणे तैसेची होय. जेथे अति निपुण सुपमिक प्रवीण. विधी अथर्व हाती कोणी नाही ठेली. भारत करी म्हणुतेली आगम बेली. मूर्ती.